Breaking news. Shahada Shirpur रस्त्यावर भीषण अपघात. विद्यार्थी वाहनाला आयसरची जोरदार धडक, एक ठार, पंधरा जखमी. हिंगणीजवळ सकाळी साडेसहाच्या सुमारास अपघात, चालक वाहन सोडून फरार. नमस्कार. शहादा शिरपूर रस्त्यावर हिंगणी गावाजवळ आज सकाळी साडेसहाच्या सुमारास भीषण अपघात घडला. भरधाव वेगाने जाणारा आयसर वाहन क्रमांक जी जे एकोणावीस वाय एक्कावन्न पंचवीस विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जाणारा टाटा मॅजिक क्रमांक एम एच एक्केचाळीस व्ही शून्य शून्य चौदाला जोरदार धडक दिली. या अपघातात तोरखेडा येथील वीस वर्षीय प्रशांत भगवान घोरपडे याचा जागीच मृत्यू झाला, तर पंधरा विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. शहादा तालुक्यातील तोरखेडा येथील काही विद्यार्थी शिरपूरच्या आर सी पटेल प्राथमिक शाळेत शिक्षण घेतात. दररोजच्या प्रमाणे सकाळी सहाच्या सुमारास टाटा मॅजिक वाहन विद्यार्थ्यांना घेऊन शिरपूरच्या दिशेने निघाले होते. हिंगणी गावाजवळ मागून आलेला भरधाव आयसरने जबर धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की प्रशांत घोनपर घोरपडे याचा जागीच मृत्यू झाला, तर नऊ ते पंधरा वयोगटातील पंधरा विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर उपचार सुरू असून चालक फरार आहे. जखमी विद्यार्थ्यांना तातडीने त्यांच्या पालकांनी शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. अपघातानंतर आयसर चालक घटनास्थळी वाहन सोडून फरार झाला आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून वाहन चालकाचा शोध सुरू आहे. स्थानिकांमध्ये संतापाची भावना असून या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. भरधाव आणि बेफिकीर वाहन चालकांमुळे विद्यार्थी आणि नागरिकांचे जीव धोक्यात येत आहेत. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. मृत्यूचा साक्षीदार ठरलेला रस्ता. या अपघातामुळे शहादा शिरपूर रस्ता पुन्हा एकदा जीवघेणा ठरत असल्याचे सिद्ध झाले आहे. रस्त्यावर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे वाहतूक नियमन आणि वयोमर्यादा पाळण्याची गरज अधोरेखित होत आहे.